का रात्र वैऱ्याची आहे, मराठी माणसा सदैव राहा तू जागा. जो कोणी उठला मुलावर त्याला करून सोड प्राणा. या मराठी, या मराठी अस्मितेचा घट्ट बांध धागा आणि आपल्याच उन्नतीच्या साऱ्या फुलूया बागा.
शाबाश.
अय, मराठीवरी अन्याय करी यात नाही चालायचं. मराठीवरी अन्याय करी यात नाही चालायचं. जर महाराष्ट्रामध्ये रहायच तर मराठी बोलायचं. जर महाराष्ट्रामध्ये रहायच तर मराठी बोलायचं.
तर महाराष्ट्रामध्ये रहायचं तर मराठी बोलायचं, तर महाराष्ट्रामध्ये रहायचं तर मराठी बोलायचं.
हो, मराठीवरी अन्याय करी आता नाही चालायचं. मराठीवरी अन्याय करी हे आता नाही चालायचं. जर महाराष्ट्रामध्ये राहायचं तर
मराठी बोलायचं, तर महाराष्ट्रामध्ये राहायचं तर मराठी बोलायचं.
साधू संतांच्या रचनामध्ये पाहिला देव, गीत भारूड कथा ही महाराष्ट्राची ठेव.
इथं भारूड कथा ही महाराष्ट्राची ठेव, इथं भारूड कथा ही महाराष्ट्राची ठेव.
हो, साधू संतांच्या रचनामध्ये पाहिला देव, गीत भारूड कथा ही महाराष्ट्राची ठेव.
इथं भारूड कथा ही महाराष्ट्राची ठेव, इथं भारूड कथा ही महाराष्ट्राची ठेव.
हो, सांगतय खर लावून जोर, सांगतय खर लावून जोर, तिला ना खेळायचं. सांगतोय खर लावून जोर, तिला ना खेळायचं. जर महाराष्ट्रामध्ये रहायच तर मराठी बोलायचं. जर महाराष्ट्रामध्ये रहायच तर मराठी बोलायचं. हा.
जर महाराष्ट्रामध्ये रहायचं तर मराठी बोलायचं, तर महाराष्ट्रामध्ये रहायचं तर मराठी बोलायचं. अशा प्रकारे या गर्दीमध्ये शाहीर उमेशजी पोटले या ठिकाणी उपस्थित आहेत.